लोणावळा नगरपरिषदेपाठोपाठ Talegaon Dabhade नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पक्ष महायुतीऐवजी स्वतंत्र लढण्याच्या उंबरठ्यावर आलेत. तळेगावात वरिष्ठ नेत्यांनी महायुतीची घोषणा केली असली तरी दुसऱ्या फळीतल्या नेत्यांनी तीव्र विरोध केल्यामुळे दोन्ही पक्षांकडून निवडणूक स्वतंत्र लढवण्याचे संकेत मिळत आहेत. या संदर्भात दोन्ही पक्षांकडून आज अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Talegaon Dabhade नगर परिषद आणि वडगाव नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या पहिल्या तीन दिवसात एकही उमेदवारानं अर्ज दाखल केलेला नाही. राजकीय पक्षांची भूमिका अद्याप निश्चित नसल्यामुळे सर्व इच्छुक संभ्रमावस्थेत असल्याचं पाहायला मिळत आहे. नातेवाईक तरुणीच्या प्रेमसंबंधाचा राग मनात धरून तिच्या प्रियकराचा खून करण्याची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार मावळात ओझर्डे इथं उघडकीस आलाय. या प्रकरणी शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकानं तिघांना अटक केली आहे. वडगाव नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगरपंचायतीच्या वतीनं मतदार प्रतिज्ञा घेऊन मतदार जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. प्रत्येक नागरिकानं कर्तव्य म्हणून मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा तेलभाते आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी डॉक्टर प्रवीण निकम यांनी केलं. वारंगवाडी इथल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर काकड आरती समितीच्या वतीनं कोजागिरी पौर्णिमेपासून मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरू असलेल्या काकड आरती सोहळ्याची बुधवारी दिनांक बारा रोजी कार्तिक कालाष्टमीला काल्याचं कीर्तन होऊन मोठ्या उत्साहात सांगता झाली. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शिवाजीराव पाटील गटाच्या मुख्य संघटकपदी शिक्षक नेते सुहास विटे यांची निवड करण्यात आली. तसंच जिल्हा उपाध्यक्षपदावर अजित मोरे यांची निवड करण्यात आली. राज्य शिक्षक संघटना समन्वय समितीचे अध्यक्ष केशव जाधव आणि जिल्हाध्यक्ष नारायण कांबळे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. सुहास विटे हे वेहरगाव केंद्राचे केंद्रप्रमुख तर अजित मोरे हे गोवित्री जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आहेत.